Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आपण डोसा, इडली आणि मेदू वडा तर नेहमी बनवतोच, पण साऊथची आणखी एक स्पेशालिटी आहे, ती म्हणजे डाळ वडा. तर आज मी तुमच्यासोबत साऊथ इंडियन डिश शेअर करणार आहे, ज्याचं नाव आहे डाळ वडा आणि चटणी. मस्त पाऊस पडत असताना हे डाळ वडे खूपच छान लागतात आणि एकदम खुसखुशीत आणि चविष्ट लागतात. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण डाळ वड्यासोबत खाण्यासाठी लागणारी चटणी तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या जारमध्ये सर्वात आधी एक वाटी ओल्या नारळाचे काप टाकून घेऊया. नंतर एक चिरलेला कांदा, तीन ते चार हिरवी मिरची, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचे काप, सात ते आठ पुदिन्याची पाने, दोन चमचे भाजलेली चणा डाळ, दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा साखर, थोडी चिंच, चवीनुसार मीठ आणि थोडं पाणी टाकून घेऊया. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. एकदम फाईन पेस्ट याची करायची नाहीये, थोडं असं जाडसर हे वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. या प्रकारे मस्त साऊथ इंडियन स्टाईल चटणी आपली इथे तयार झाली आहे. आता आपण डाळ वडे तयार करून घेऊया. त्यासाठी इथे आपण घेतलेला आहे एक कप चना डाळ, दोन ते तीन चमचे उडीद डाळ, तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ, एक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, तसेच तीन ते चार कट केलेली हिरवी मिरची, दोन इंच आल्याचे काप, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा काळी मिरी, एक चमचा जिरे, दहा ते बारा कढीपत्त्याची कट केलेली पाने, एक छोटा चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ. ही चना डाळ आणि उडीद डाळ तीन ते चार तास आपण पाण्यात भिजवून ठेवली होती. त्यातील फक्त ऐंशी टक्के डाळ आपल्याला या मिक्सरच्या जारमध्ये टाकून घ्यायची आहे. बाकी वीस टक्के चना डाळ आपण नंतर वापरणार आहोत. ही डाळ आपल्याला वडे करताना लागणार आहे. आता त्यात आपण भिजवलेली उडीद डाळ पूर्ण टाकून घेऊया. नंतर त्यात कट केलेली हिरवी मिरची, लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचे काप टाकून मिक्सरला जाडसर असं वाटून घेऊया. मिक्सरला ही डाळ आता आपण वाटून घेतली आहे. तुम्ही इथे बघू शकता, या प्रकारे डाळ आपल्याला वाटून घ्यायची आहे. यात आपल्याला अजिबात पाणी टाकायचं नाहीये. आता आपण एका खलबत्त्यामध्ये काळी मिरी, आणि जिरा टाकून थोडं ठेचून घेऊया. काळी मिरी आणि जिऱ्यामुळे वड्याला खूपच अप्रतिम अशी चव येते. या प्रकारे हे असं आपण पावडर करून घेतलं आहे. आता ही पावडर आपण या मिश्रणात टाकून घेऊया. तर त्यात चिरलेला कांदा, कढीपत्त्याची पाने, हिंग, कोथिंबीर, मीठ आणि ही जी डाळ आपण काढून ठेवली होती ती पूर्ण आपण यात टाकून घेऊया. या डाळीमुळे मध्ये मध्ये येणारा त्याचा क्रंच खूपच भारी लागतो. नंतर त्यात आपण साधारणतः तीन चमचे तांदळाचं पीठ टाकून घेऊया. तांदळाच्या पिठामुळे आपले वडे मस्त कुरकुरीत तयार होतात. आता आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे असं मिक्स करून घेऊया. पूर्ण व्यवस्थितपणे हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मला थोडं हे मिश्रण पातळ वाटत आहे, त्यामुळे मी आणखी त्यात दोन चमचे तांदळाचं पीठ टाकणार आहे. आता अगदी व्यवस्थितपणे हे मिश्रण आपल्या इथे तयार झालं आहे. आता आपण त्यात दोन चमचे गरम तेल टाकून मिक्स करून घेऊया. आता आपण हाताला थोडं तेल लावून एक गोळा त्यावर घ्यायचा आहे आणि त्याला चपटा असा आकार आपल्याला द्यायचा आहे. सेम याच प्रकारे आपल्याला याचा आकार ठेवायचा आहे. या प्रकारे आपण सर्व वडे तयार करून घेणार आहोत. इथे आपण वडे तयार करून घेतले आहेत. आता आपण गरम तेलात एक एक करून हे वडे हळूवारपणे सोडणार आहोत. एकदम काळजीपूर्वक हे वडे आपल्याला तेलात सोडायचे आहेत. आपण यात वडे टाकल्यानंतर काही सेकंदासाठी आपल्याला यात चमचा अजिबात टाकायचा नाहीये. आता आपले वडे इथे सेट झाले आहेत, ते आपण पलटी करून घेऊयात. मध्यम आचेवर सात ते आठ मिनिटे हे वडे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. वडे आपले इथे व्यवस्थितपणे फ्राय झालेले आहेत, ते आता आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे सर्व वडे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. मस्त खमंग खुसखुशीत असे डाळ वडे आणि चटणी इथे खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.